करवीर निवासिनी श्री अंबाबाई मंदिरात आज आईच्या मूर्तीवर संवर्धन प्रक्रिया पार पडणार आहे. आज आणि उद्या दोन दिवस ही प्रक्रिया आईच्या गाभाऱ्यामध्ये जी मूर्ती आहे या मूर्तीवर पार पडणार आहे. नेमकी कशा पद्धतीने ही प्रक्रिया होणार आहे, धार्मिक त्याला काय महत्त्व आहे आणि दोन दिवस जेव्हा आईचं दर्शन बंद होणार आहे त्यावेळी भाविकांसाठी नेमकी काय नेमकं काय नियोजन केलं हे आपण जाणून घेऊयात. काय सांगाल, आता थोड्याच वेळात प्रक्रिया सुरू होते, कशा पद्धतीने होणार आहे आणि नियोजन कसं आहे?
नमस्कार. करवीर निवासिनी अंबाबाई महालक्ष्मीच्या मंदिरामध्ये आज पूर्वी ज्या पद्धतीनं फॉलोअपमध्ये कॉन्झर्वेशन केलं जाते त्या पद्धतीनं संवर्धनाची प्रक्रिया आज रोजी सुरू होणार आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
आत्ताच्या नेहमीप्रमाणे साडेनऊची आरती झाल्यानंतर कलाकर्षण म्हणजे देवीचं तत्व हे कलशामध्ये काढून ठेवलं जाईल आणि त्यानंतर कलश आणि उत्सवमूर्ती ही बाहेर आणली जाईल. हे कलाकर्षण करताना सर्व दर्शन काही काळासाठी सर्व भाविकांसाठी बंद राहील. कलाकर्षणाचा विधी पूर्ण झाल्यानंतर कलश आणि उत्सवमूर्ती ही चांदीच्या उंबऱ्याच्या बाहेर सर्व भाविकांसाठी दोन दिवसाकरता दर्शनाकरता खुली राहील आणि सर्व जे तिथून पुढचे धार्मिक विधी आहेत हे या उत्सवमूर्तीवर आणि कलशावर केले जातील आणि त्यानंतर संवर्धन प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर पुन्हा सर्व धार्मिक विधी होऊन मूळ मूर्तीचं दर्शन खुलं होईल. या काळामध्ये सर्व भाविकांसाठी पित कासव चौकातून, ज्याला आपण शंकतीर्थाचा चौक म्हणतो, या ठिकाणाहून सर्व भाविकांचं दर्शन हे खुलं राहणार आहे.
याच मंदिरामध्ये काही वेळामध्येच खरं तर आईच्या मूर्तीवर संवर्धन प्रक्रिया सुरू होणार आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता की पहाटेपासूनच देवीच्या दर्शनासाठी दररोज अशा पद्धतीनं गर्दी असतेच, पण आज आणि उद्या दोन दिवस आईचं मुख्य गाभाऱ्यातलं मूर्तीचं जे दर्शन आहे ते मात्र या भाविकांना घेता येणार नाही. उत्सव मूर्ती या ठिकाणी ठेवण्यात येणार आहे, कलश पूजन या ठिकाणी करण्यात येणार आहे आणि त्या दोन दिवस भाविकांना अशा पद्धतीनं देवीचं दर्शन घेता येणार आहे. मात्र या दोन दिवसामध्ये पुरातत्व विभाग, केंद्रीय पुरातत्व विभागाच्या वतीने देवीच्या मूर्तीवर संवर्धन प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. साधारण कोरोना काळामध्ये एक वेळा संवर्धन प्रक्रिया झाली होती आणि बावीसमध्ये सुद्धा ही प्रक्रिया झाली होती. आता मूर्तीची देखभाल करण्यासाठी जी गरजेची असणारी संवर्धन प्रक्रिया आज पार पडते. कॅमेरामॅन सचिन सावंत सोबत मी रणजित माजगावकर, Saam T V, Kolhapur.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.